आहे, गळफास लावून घेत आहे. आपल्या देशातलं सरकार ज्यांनी अच्छे दिनाचे स्वप्न आम्हाला दाखवले, यांनी आल्यानंतर काय काम केलं तर तीन कृषी कायदे आणले. त्या तीन कृषी कायदे अशा पद्धतीचे होते की ते जर मंजूर झाले असते तर या देशातला एकही शेतकऱ्याचं जमीन ही जागेवर राहिली नसती. आपल्या धान्याला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं जे मिनिमम सपोर्ट प्राइस आहे ती मिनिमम सपोर्ट प्राइस रद्द करण्याचं काम त्या कायद्यामध्ये होतं. दुसरा कायदा आहे, मोठमोठ्या व्यापाऱ्यांना आपल्या घरामध्ये लाखो क्विंटल धान्य साठवून ठेवता येत नाही. साठवणुकीच्या विरोधातला देशामध्ये कायदा आहे, तो कायदा सरकार बंद करण्याचं त्यांचं प्रयोजन होतं त्या कायद्यामध्ये. तिसरा कायदा त्यांनी असा आणला ज्यामध्ये सगळ्या भारतातल्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं आणि ते रद्द करायला लावलं, पण त्याचा धोका अजून सुद्धा आहे. तो तिसरा कायदा असा आहे की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग म्हणजे बड्या बड्या आता महाराष्ट्रामध्ये असो देशामध्ये असो, आपल्या देशा आपल्याला जर जमीन घ्यायची असेल तर तो शेतकरी असला पाहिजे, त्याचं सातबारा नाव असलं पाहिजे, अशी कंडिशन आहे. कुणीही येऊन मोठा माणूस शेती घेऊ शकत नाही. तर त्या कायद्यामध्ये त्यांनी ते पळवाट काढली आणि अदानी अंबानी सारखा सुद्धा करोडो एकर जमीन घेईल अशी सोय केली. आणि म्हणून देशातल्या शेतकऱ्यांना वाटलं की यामधून आमची बर्बादी होणार आहे आणि म्हणून सरकारला त्यांनी इशारा दिला आणि एक वर्ष या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं दिल्लीच्या सीमेवर. त्यामध्ये पंजाबमधले शेतकरी, हरियाणामधले शेतकरी मोठ्या संख्येने उतरले. तर त्यांचा जो भाव आहे मार्केटमध्ये, त्यांना जो मिनिमम सपोर्ट प्राइस आहे, उद्याला जर खुल्या बाजारामध्ये आलं तर शेतकऱ्याचा माल जाईपर्यंत आता सुद्धा आपण अनुभवतो ना, सोयाबीन आपलं आलं काय भाव घेतला जाते आणि व्यापाऱ्याच्या घरात गेलं की काय भाव घेतला जाते, कापूस शेतकऱ्याचा निघाला काय भाव मिळतो आपल्याला आणि व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये गेला तर काय भाव मिळतो. अशा पद्धतीचं या सरकार सरकारचं जे धोरण होतं ते देशातल्या एकजुटीने हाणून पडलं. आणि म्हणून तुम्ही सचिन कासलीवाल सरांची तळमळ या ऐकली. मी पहिल्यांदा त्यांना बघितलं, तळमळ प्रचंड आहे आणि काही आवश्यकता नाही आहे त्यांना, पण तरी त्यांची जी तळमळ आहे ती तळमळ बघून सर्वांनी साथ देणं आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न अतिशय प्रश्न आहे. देशाला स्वातंत्र्य करायचं असेल तर शेतकरी बळकट झाला पाहिजे, देश पुढे जायचा असेल तर शेतकरी बळकट झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून देशामध्ये आज वेगवेगळ्या शेतकऱ्याच्या संघटना आहेत, सगळ्यांची मोठ बांधली पाहिजे. दिल्लीमध्ये मोठ बांधलेली आहे, यामध्ये आपण सुद्धा सामील झालं पाहिजे. आगामी काळात आपण बोलूया, जास्त बोलण्याचं या ठिकाणी प्रयोजन नाहीये, पुढे भविष्यामध्ये होईल. तर मी या ठिकाणी या सगळ्या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करतो, थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.